नागपूरच्या पत्रकार भवनाचे आहे पत्रकार प्रेस क्लबमध्ये जे आहे आदिवासी विकास मंत्री यांची पत्रपरिषद झाली. सर, काय सांगाल, नागपूर आणि अमरावतीसाठी तुमचा दौरा आहे, आज विशेष लक्ष केंद्रित करणार आहे, आश्रमशाळेमध्ये मुलांचं ऍडमिशन होणार आहे, कशा प्रकारे तुम्ही
आदिवासी विभागाच्या माध्यमातून पहिल्यांदाच प्रथमच पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा पहिला दिवस, पहिल्या दिवसाचं महत्त्व कसं असावं या अनुषंगाने त्या विद्यार्थ्याशी पालकाशी संवाद साधणे, पालकांना आत्मविश्वास निर्माण करण्याची संधी देणे, विश्वास संपादन झाला पाहिजे हा उद्देश ठेवणे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे आणि विद्या शिक्षकांना आत्मविश्वास निर्माण करून पोरं विद्यार्थी हा केंद्रबिंदू आहे असं लक्षात देऊन त्यांनी भविष्यामध्ये त्यांनी अध्यापन अध्या अध्यापन करावं, आरोग्याची सुविधा आणि निगा आणि भोजन चांगली व्यवस्था केली पाहिजे अशा प्रकारचा संकल्प यावेळेस केला असल्यामुळे निश्चितच या एक येणाऱ्या सत्रामध्ये, या शैक्षणिक वर्षामध्ये शासकीय आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण, आरोग्य आणि व्यवस्था सुविधा मिळेल एवढा माझा संकल्प.
सर, हा संकल्प जरी असला तरी या सगळ्या योजना फक्त कागदोपत्री दिसतात, मात्र ग्राउंड लेवलवर रियालिटी काही वेगळी असते. त्यांच्या जेवणात किड्यासारख्या किडे असतात, एक वाईट प्रकारचं एकदम त्यांना खाद्य दिलं जाते. काय सांगाल?
आपल्या माध्यमातून आपण आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांप्रती सहानुभूती, प्रेम, विश्वास दर्शवला असल्यामुळे आपण शोधा, सांगा, आपण त्यांच्यावर निश्चित कारवाई करू.
वन सुरक्षा कायदा जो आहे तो आहे, त्याच्याबद्दल तुम्ही संकल्प घेतला, यावर कशी तुम्ही कारवाई करणार आहे? कारण आपण बघतो की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा वन्य प्राण्यांमुळे खूप नुकसान होत आहे. काय सांगाल?
आहे ना, सुरू आहे प्रक्रिया, त्यामुळे वन्यचा काही विषय नाही.
तर आपल्यासोबत आदिवासी विकास मंत्री होते, त्यांनी सांगितलं की या वर्षा या वर्षाच्या शैक्षणिक सत्रात जे आहे ते योग्य शैक्षणिक आरोग्य आणि खानपानाच्या सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांनी तसा संकल्प केलेला आहे. VKB NEWS स्वीटी कंदरीकर, नागपूर.